Bye bye.
Shrisha आज खूप लवकर रेडी झाली, त्याच्यामुळं Shrisha बाय बाय करू शकायला, नाही तर लवकर होतच नाही श्रीषाचा आवरणार आहे ना Shrisha? चला Shrisha आता स्कूलमध्ये चालली. बाय बाय बाळा.
Bye bye.
Shrisha गेली स्कूलमध्ये. आता मी श्रीषाच्या पप्पासाठी पोहे करायले. माझे दुसरे सगळे कामं आवरून झाले. मी आज फ्रीज आवरायला काढले. मग सगळे त्याच्यामधले पार्ट काढले आणि धुवून सगळे अंगणामध्ये वाळायला घातले. आणि मग फ्रीज सगळं पूर्ण मधून पुसून ते सगळं स्वच्छ करून घेतलं आणि एकदम असं क्लीन करून टाकलं फ्रीज. अरे यशराज नको लावू, आवरले ना बाळा मी. हे बघ बाळा, मी किती छान क्लीन केले. आता आता हे लावून टाकते सामान.
कुठून आलं बरे?
तसंच आहे ना बाळा.
अरे, अच्छा.
चला तर Shrisha आता स्कूलमधून आली. माझं झालं, माझं सगळं आवरून.
मला बर्फ.
ते बनव न डबल बनवून ठेवू ना बाळा आपण.
कुठे पण त्याचे कवर?
आहे तिकडे ठेवले.
कुठं कवर? किती राहिलं?
आता थोडंच बाकी, आता सगळं.
इथं ते सांडलेलं होतं ना काहीतरी.
सांडलं होतं ना ते, हे सांडलं होतं ग, होतं ते खसखस सांडली होती. ठेवली सगळं ते भरून ठेवलं मी. आता ते सगळं लावून मी भरून टाकते बाळा सगळं. चल तू कपडे ते बदल, मग मी माझं आवरते. स्माईल आले आले, स्माईल भेटले बाळा तुला. चल दादा बोलवायला मला, कपडे देते मी त्याला.
मला तर रोजच भेटते.
<laughs> रोजच भेटते आमच्या बाळाला.
आई मम्मा, माझे ना चॉकलेट मला पण कुठं ठेवायचे सांगू?
हम्म.
चालते, तिथंच ठेवते आता. चल, दादा बोलवायला.
म्हणजे तिथं नाही ठेवलं.
तू पण चेंज कर, दादाला पण देते कपडे.
सारे जहाँ से अच्छा हिंदुस्तां हमारा, सारे जहाँ से अच्छा हिंदू, सारे जहाँ से अच्छा हिंदुस्तां हमारा हमारा, हम बुलबुले हैं इसकी, इन्हें गुरुसिता हमारा.
<laughs> कसं कसं? कसं काय इतक्या लवकर फिनिश केलास?
अरे, मी असं केलं, फोल्ड पोळीला आणि मग तोडलं, मग त्याच्यामध्ये भाजी टाकली, मग रोल करून खाल्ला.
असे तिथं पोळी अशी अर्धी करून त्याच्यात भाजी टाकून रोल बनवून खातीस का? बरं बरं, मग घरी तसंच पटपट खाऊन घेत जा आता.
हा.
मला नको खायला लावत जाऊ, खाऊ घालायला लावत जाऊ.
काय?
<laughs> खायला खायला खाऊ घालत, काय म्हणायचं, खाऊ घालायला लावत जाऊ नको असं. झोपा मग आता, गुड नाईट.
गुड नाईट बच्चो.
चला तर गुड नाईट फ्रेंड्स. शिशानं जांभाळी दिली, आता शिशा झोपायली. Shrisha, bye bye, good night म्हणून घे बाळा.
Bye bye, good night, tata, bless you, good bye, good morning.
असं का? बरं, ठीक आहे ठीक आहे. नीट म्हण ना बाळा, गुड नाईट फ्रेंड्स नीट म्हण.
गुड नाईट फ्रेंड, मी आता झोपायली. माझा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thanks for watching.